भाजपाच्या प्रचार सभेला मुदखेड प्रभाग क्रमांक दहा मध्ये जनतेचा कौल, निवडणुकीत निश्चित विजयाचे संकेत. मुदखेड नगरपरिषद निवडणुकीमुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पक्षाने प्रचाराची गती वाढवली असून मुस्लिम बहुल भागातील पक्षाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक दहाचे भाजपाचे अधिकृत उमेदवार संजय औलवार अ गटातून आणि तात्या परवीन अब्दुल सलाम ब गटातून तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विश्रांती माधवराव कदम यांनी मदिनानगर परिसरातून डोर टू डोर प्रचार केलाय. या प्रचार दौऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम महिलांचा सहभाग होता. त्यांनी प्रचारात सक्रिय भूमिका घेतली. प्रचारामध्ये सहभागी झालेल्या मुस्लिम महिलांनी गळ्यात भाजपची दस्ती परिधान केले होते. त्या सर्व प्रभागातील नागरिकांना भाजप उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन करत होत्या आणि उत्साहाने चप्पा चप्पा भाजपा हा नारा देत होत्या. सलाम सर यांच्या पत्नी आत्या परवीन या प्रभाग दहा मधून भाजपाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजानं दिलेला हा सक्रिय पाठिंबा भाजपासाठी एक मोठी जमेची बाजू ठरत आहे. यावरून मुदखेड नगरपालिकेच्या प्रभाग दहा मध्ये भाजपाने जोरदार मुसंडी मारली असून निवडणुकीतील रंगत वाढवली आहे हे स्पष्ट होते.
आम्ही प्रभाग क्रमांक दहा मध्ये आलेलो आहोत. इथे प्रतिसाद खूप चांगला भेटत आहे.
तर आपल्यासोबत किती लेडीज आहेत?
महिला भरपूर आहेत.
नमस्ते सगळ्यांना. आम्ही प्रभाग क्रमांक दहा मध्ये आलेलो आहोत. आमचे हे तीन उमेदवार आहेत आणि आम्ही मुसल मुस्लिम एरियामध्ये आहोत. आणि सध्या ज्या प्रकारे मी बघायला इथं मुस्लिमांचा खूप चांगला स- प्रतिसाद आहे आम्हाला. मला असं वाटतं, मला आशा पण आहे की आम्ही हंड्रेड पर्सेंट भाजपाला इथून विजयी करणार आहोत आणि भाजपा या एरियामधून भाजपाच विजयी होईल याची मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे.
तर आपल्या उमेदवाराचं नाव काय?
सौ सौभाग्यवती विश्रांती माधवराव कदम आणि हे सलाम सरांच्या वाईफ अतिया अतिया बेगम आणि संजय आउलवर.
कसा प्रतिसाद कसा भेटतोय आपल्याला?
मुस्लिम मुस्लिमांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. मला वाटत नव्हतं आधी, पण भाजपाला इथं विजयी करतील हे आता वाटायला प्रसि- प्रतिसाद बघून खूप चांगला प्रतिसाद भेटतो आम्हाला, कारण आमचे उमेदवार पण तसेच आहेत, त्यामुळे विजयी होतील अशी आशा आहे आम्हाला.